दिंडोरी तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात महिला ठार. तीन महिन्यात बिबट्यानं चौघांचा बळी घेतल्यानं नागरिकांनी वन विभागाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केलाय. काल दिंडोरी शहरातील बदादे वस्तीवर पासष्ट वर्षीय महिलेवर बिबट्यानं हल्ला केला. त्यात महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दिंडोरी शहरात बिबट्याच्या हल्ल्यात चौथा बळी गेल्यानं तीव्र संताप उसळला असून मयत महिलेचे नातेवाईकांनी वन विभागाच्या कार्यालयासमोर मृतदेह आणून रास्ता रोको आंदोलन केलं होतं. काल रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं सर्वत्र नागरिकांची लगबग सुरू होती. दुपारी चार वाजेच्या सुमारास दिंडोरी शहरातील बदादे वस्तीवरील जनाबाई जगन बदादे वयवर्ष पासष्ट या शेतात काम करत असताना मागील बाजूनं येऊन बिबट्यानं झडप घातली. बिबट्याच्या डरकाळीनं व जनाबाई बदादे यांच्या ओरडण्याच्या आवाजानं परिसरातील शेतकऱ्यांच्या ही बाब लक्षात आली. जनाबाईचा मोठा मुलगा संजय बदादे हे बिबट्याच्या शोधात उसाकडे पळाले. त्यात बिबट्या जनाबाईला तोंडात घेऊन चाललेला दिसला. यावेळी संजय बदादे यांनी बिबट्याच्या तावडीतून जनाबाईला सोडवले, परंतु मानेच्या मागील बाजूस दुखापत झाल्यानं जनाबाई या जागीच मयत झाल्या. त्यांना दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी वन विभागाचे अधिकारी तात्काळ पोहोचले नाहीत, तसेच वन विभागानं बिबट्याचा बंदोबस्त केला नाही म्हणून दिंडोरी शहरातील चौथा बळी असल्याने संतप्त नागरिकांनी नाशिक सुरत महामार्गावर रास्ता रोको सुरू केला. त्यामुळे दोन्ही बाजूनं वाहतूक ठप्प झाली. पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी नातेवाईकांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु सारखे बळी होत असल्यानं दिंडोरीकरांनी प्रेत रस्त्यावर तसेच ठेवत वन विभागाचा निषेध व्यक्त केला. वन विभागाचे अधिकारी वनपरिक्षेत्र अधिकारी पाटील, वनपाल अशोक काळे यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी नागरिकांच्या वतीनं जाब विचारण्यात आला. अखेर पाटील व काळे यांनी लेखी आश्वासन दिलं. पोलीस निरीक्षक रघुनाथ सेगर यांनी नातेवाईकांची समजूत काढली. नंतर नातेवाईकांनी रास्ता रोको आंदोलन मागं घेतलं. जनाबाई बदादे यांच्यावर शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर दिंडोरी इथं रात्री आठ वाजता अंत्यविधी करण्यात आला. या घटनेनंतर विविध क्षेत्रातून नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. News point Marathi, Dindori.
नगरसेवक दिंडोरी. आज दुपारी चार वाजेच्या दरम्यान बदादे वस्ती येथे एका जनाबाई बदादे या महिलेवर बिबट्याने हल्ला केला आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ही महिला मृत्युमुखी पडली आहे. गेल्या वर्षभरामध्ये हा दिंडोरी परिसरातील चौथा बळी असून वन विभाग बिबट्यांचे हल्ले रोखण्यात पूर्णतः अपयशी ठरले आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे दिंडोरीमध्ये काम करणे सुद्धा अवघड झालेले आहे. जर शासनाने या ठिकाणी काही कायमस्वरूपी योजना केली नाही तर बिबट्यांचे नाहक बळी जातील. मनुष्यांचे नाहक बळी चाललेच आहे, परंतु जनतासुद्धा कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. वन विभागाने तत्काळ बिबट्यांबाबत उपाययोजना करावी, त्या दिशेने पावले उचलावीत. वन विभागाचे जे मंत्री आहेत त्यांनीसुद्धा याबाबत लक्ष घालावे आणि राज्यस्तरावरून दिंडोरी तालुक्याबाबत एक वेगळा निर्णय घेऊन बिबट्यांच्या हल्ल्यापासून सर्वसामान्य जनतेला वाचवावे अशी विनंती मी करीत आहे.